जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा हा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले हे मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले हे विजयाचे सोहळे. नमस्कार, मी ऐश्वर्या धनुष चासकर आपणा सर्वांसमोर विषय मांडते आहे, आदर्श माता राजमाता जिजाऊ माँसाहेब. इसवी सन 16व्या शतकात राजमाता जिजाऊ माँसाहेबांनी स्वराज्याचे केवळ एक नाही तर दोन छत्रपती घडवले. आज 21व्या शतकात आमच्या मातांनीही राजमाता जिजाऊ व्हावं वाटतं. जिजाऊंनी बाळ शिवाजी राजांवरती आणि बाळ शंभू राजांवरती जे संस्कार केले तेच संस्कार आम्हाला आमच्या लेकरांवरती करावे वाटतात, परंतु हे वाटतं तितकं सोपं नाही. जिजाऊंच्या जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त आम्ही फक्त त्यांची वेशभूषा करू शकतो, परंतु जिजाऊंना आचरणात आणणं वाटतं तितकं सोपं नाही. जिजाऊंना आचरणात आणण्यासाठी उरात असावा लागतो तो वाघिणीसारखा दरारा. जिजाऊंना आचरणात आणण्यासाठी असावी लागते ती चारित्र्य संपन्नता. जिजाऊंना आचरणात आणण्यासाठी असावे लागते ते उच्च कोटीचे धाडस, जिद्द आणि चिकाटी. जो आयुष्यभर हिंदवी स्वराज्याकरता स्वतःच्या जीवाशी खेळला असा न भूतो न भविष्यती घडणारा छत्रपती शिवाजी राजा या धरती मातेला देऊन आपल्याला कायम ऋणात ठेवणारी माता म्हणजे माँसाहेब जिजाऊ. जितकी कठोर शिस्तप्रिय तितकीच मनाने शीतल आणि प्रेमळ असलेल्या राजमाता जिजाऊ माँसाहेबांना मी कोटी कोटी वंदन करते आणि माझ्या विचारांना पूर्ण विराम देते. धन्यवाद.